कोणताही बदल आपल्या भूमिकेत झालेला नाहीये. जोपर्यंत दहशतवाद थांबत नाही तोपर्यंत कुठलेही त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित होऊ शकत नाहीत. एन डी एची भूमिका कालही होती आणि आजही तीच आहे. आशिया चषक ही स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये जर एक सामना खेळला जात असेल तर भूमिकेत बदल झाला असं म्हणणं चुकीचं आहे. दोन देशात क्रिकेट सामना हा होत नाहीये, आशिया चषक स्पर्धेचा हा भाग आहे. पाकिस्तानी खेळाडूंना आजही I P एलचे दरवाजे बंद आहेत आणि ज्यावेळी इंटरनॅशनल टुर्नामेंट होतात त्यावेळी पूर्वीही अशा पद्धतीने भारत पाकिस्तान सामने खेळले गेलेले आहेत आणि आपण त्यामध्ये खेळलो आहोत. पंतप्रधानांच्या संदर्भात आपण काय बोलतो याचं भान उबाठाच्या नेत्यांनी ठेवलं पाहिजे. आपली पात्रता, आपली कुवत ओळखूनच आपण या संदर्भात बोललं पाहिजे. विरोधात निवडणुका लढवल्या, त्यांच्यासोबत सत्तेत बसणं आणि याला ना निर्लज्जपणा याला म्हणतात. एकत्र युती म्हणून निवडणुका लढायच्या आणि खुर्ची करता काँग्रेसच्या सोबत राहायचं. बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता लाज वाटते यांना, ते लोक व्यासपीठावर असताना याला निर्लज्जपणा म्हणतात. मुंबईच्या गुन्हेगाराला, बॉम्बस्फोटातील आरोपींना सोबत घेऊन फिरणं, प्रचारात फिरणं याला निर्लज्जपणा म्हणतात. त्यामुळे शेंदूर उडालेल्या दगडांनी सिंदूरची काळजी करू नये. राहुल गांधी सोबत, सोनिया गांधींसोबत त्यांच्या दरवाजाच्या बाहेर बसणं आणि सत्तेची खुर्ची त्यांच्याकडे भीक मागणं, हिंदुत्व सोडणं हा निर्लज्जपणा आहे.
सर, ते असं म्हणतात की सुषमा स्वराज यांची आठवण येते, जयशंकर यांच्या नावामध्ये फक्त शंकर उरलेला आहे, शंकर हे नावापुरतं आहे.
असं आहे की केवळ टीका करणं, मी तुम्हाला सांगतो ना, काँग्रेसच्या काळामध्ये ज्या इंटरनॅशनल स्पर्धा होत्या त्यावेळी पण भारत पाकिस्तान सामने झालेले आहेत.
तेव्हा काही सामने कॅन्सल नाही झालेले आहे. ह्या दोन देशातला सामना नाही आहे, हा इंटरनॅशनल स्पर्धेचा भाग आहे. केवळ लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणं हा एकमेव त्यांचं काम आहे.
सर, याच पार्श्वभूमीवरती उद्या ठाकरे गटाचं मोठं आंदोलन होणार आहे आणि महिला घराघरातून सिंदूर जे आहे ते मोदींना पाठवणार आहेत, अशा प्रकारचं हे आंदोलनाचं आयोजन करणार.
त्याच पार्श्वभूमीवरती स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी जाऊन पर्यटकांना भेट देखील दिली होती आणि अनेक समस्या हाती दिली.
हे बघा, सिंदूर हा शब्द तोंडात घेण्याची सुद्धा यांची कुवत, यांची पात्रता नाही आहे. अहो, सिंदूर, ऑपरेशन सिंदूर बोल बद्दल बोलण्याचा याला नैतिक अधिकारच नाही आहे. पाकिस्तानचे गोडवे गाऊन यांनी सिंदूर या शब्दाचा अपमान केलेला आहे. आपण पाहताय, जी पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी भूमिका मांडली, पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी, संरक्षण मंत्र्यांनी जी भूमिका मांडली, तीच भूमिका रोज संजय राऊत सकाळी भुंकतात, त्यातून तीच भूमिका मांडतात. त्यामुळे पाकिस्तानचे हस्तक कोण? निवडणुकीमध्ये बॉम्बस्फोटातले आरोपी बरोबर घेऊन जे फिरत होते त्यांना सिंदूर सारखे पवित्र शब्द वापरण्याचा अधिकार नाही आहे. देशाच्या संरक्षण करण्याकरता मोदी आणि शाह साहेबांचं नेतृत्व अगदी समर्थ आहे. त्यामुळे ह्या बाजार बुनग्यांनी याची चिंता करू नये. आणि हे कसला अभिमान राबवणार हो? दोन हजार एकोणीसला त्यांनी एकाशी लग्न केलं आणि त्याचं कुंकू पुसून दुसऱ्याशी संसार करायला खुर्ची करता हे निघून गेले. त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारण जे आहे ना, ते उबाठाच्या कुवतीच्या बाहेरचा विषय आहे. पहलगामवरती जो हल्ला झाला, आपले महाराष्ट्रातील पर्यटक सोडवण्याकरता आमचे एकनाथ शिंदे साहेब पहलगाममध्ये जाऊन बसले आणि हे काय करत होते की विदेशी टूर करत होते. एका तरी पीडित महिलेचा सांत्वन करण्यासाठी गेले का हो हे? आपला टुरिझम दौरा रद्द केला का? त्यामुळे यांना बोलण्याचा अधिकार नाहीये. हे दुसऱ्याचं कुंकू लावतात, आधी लग्न एकाबरोबर करतात. आणि मुळात यांनी आहे ना आपलं कुंकू लोक रोज पुसतायत, रोज नगरसेवक लोक, रोज पदाधिकारी यांचं लावलेलं कुंकू पुसून दुसऱ्याच्या घरी संसाराला जाताय सुखाने. रोज हजारो लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत, त्यांचं कुंकू पुसून. पहिला याचा विचार करा की तुमचं कुंकू का पुसतायत लोक, का तुम्ही नकोसे झालाय? चाळीस आमदार खासदार तुमचं कुंकू पुसून शिंदे साहेबांच्या समवेत गेले. पहिलं त्याचं आत्मपरीक्षण करा आणि त्यानंतर कुंकू आणि या विषयावर आंदोलन करा.
सर
कुंकू हा शब्द उच्चारण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही आहे.
सर एकीकडे पंतप्रधानांनी अशी भूमिका घेतलेली आहे की आता पाकिस्तानसोबत फक्त पाकव्याप्त काश्मीरचीच चर्चा होईल, तर उद्धव ठाकरे असं म्हणतायत पाकिस्तान काय हे तर पाकव्याप्त काश्मीर देखील घेऊन येणार नाहीत, हे केक खायला त्या ठिकाणी गेले होते.
म्हणजे हे पाकिस्तानची बाजू घेत आहेत का? उद्धव ठाकरे पाकिस्तानची बाजू घेत आहेत का? हे बघा, राजकारण राजकारण म्हणून करावं. माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत आणि भारतीय सैन्य भारतीय सैन्याच्या ताकदीवरती राजकारण म्हणून उद्धव ठाकरे संशय घेत आहेत. तुम्ही विरोधक म्हणून मोदी साहेबांवर टीका करताय, पण त्याचबरोबर भारतीय सैन्यावर टीका करताय, त्याच्या सामर्थ्यावर टीका करताय, त्याच्या शक्तीवर टीका करताय. कुठं गेलं राजकारण? कुठं गेलं देशप्रेम? केवळ राजकारण म्हणून भारतीय सैन्याच्या कुवतीवर, भारतीय सैन्याच्या ताकदीवर, भारतीय सैन्याची जी काही पॉवर आहे याविषयी जर उद्धव ठाकरे टीका करत असतील तर ते या देशात राहण्यास योग्य नाहीये. देशप्रेम त्यांचं राजकारणासाठी संपलेलं आहे. ते पाकिस्तानच्या सामर्थ्यावर, पाकिस्तानच्या सैन्यावरती विश्वास ठेवतायत, ही शोकांतिका आहे.
सर जिनांच्या
वेळोवेळी पवारांनी देखील पाठिंबा दिला, सुप्रिया ताईंनी देखील पाठिंबा दिला, अशा वाद प्रतिवादाच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. काय सांगाल, महाविकास आघाडीमध्येच कुठेतरी धुसफूस दिसून येते.
हे बघा, शरद पवार साहेब हे देशाचे प्रगल्भ विचारांचे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांना कळतंय की राजकारण कुठे करावं. त्यांनी देशाच्या सैनिकी ताकदीवर, सैनिकी सामर्थ्यावरती कधीच संशय व्यक्त केला नाही. केवळ राहुल गांधी जे पेपर पाठवतात, जो अजेंडा पाठवतात, तो उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सकाळी वाचतात, त्याचा हा परिणाम आहे. राहुल गांधीचे विचार, ज्या पद्धतीने राहुल गांधी भारत देशाच्या विरोधात परदेशात बोलत असतात, देशात बोलत असतात, त्याच पद्धतीने पाकिस्तानचे प्रवक्ते म्हणून संजय राऊत आणि आता जोडीला उद्धव ठाकरे हे पाकिस्तानचे प्रवक्ते म्हणून काम करतायत.
सर, जिनांच्या थडग्यावर डोकं टेकवणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नका असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले.
उद्धव ठाकरे शिकवण्यापलीकडचे गेलेले आहेत. त्यांना जर शिकवलेलं समजलं असतं तर त्यांची एवढी मोठी दशा झाली नसती, पक्ष रसातळाला गेला नसता, लोक यांना सोडून गेले नसते, आमदार गेले नसते, खासदार गेले नसते, नगरसेवक गेले नसते, पदाधिकारी गेले नसते. त्यामुळे ते शिकवण्याच्या पलीकडे, समजण्याच्या पलीकडे गेलेले आहेत हे स्वतःच कबूल करतायत.
ओके.
तर शिंदेच्या शिवसेनेत गेलेले मुंबईतील पंधरा माजी नगरसेवक पुन्हा ठाकरे गटाकडे येण्याच्या तयारीची तयारीत आहेत, सूत्रांची माहिती आहे. शिंदेच्या माजी नगरसेवकाकडून ठाकरेंना संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता निवडणुकीत ये जा येणं जाणं.
हे बघा, केवळ बातम्या पसरवणं अशा पद्धतीचं काम यांचं सुरू आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भरती सुरू आहे, आमच्याकडे ओटी नाही सुरू. त्यामुळे लोकांना जे पुढची लोकं जाणार आहेत, आमदार जाणार आहेत, नगरसेवक जाणार आहेत, बाकी कोण जाणार आहेत मी बोलत नाही, परंतु त्या लोकांना थांबवण्याकरता अशा पद्धतीच्या बातम्या पेरण्याचं काम त्या ठिकाणी युबीटीकडून होत आहे. त्यांनी काही काळजी करू नये, आमच्याकडे सर्वजण सुखाने नांदतायत. आपलं सिंदूर, आपलं कुंकू पुसून लोक आलेली आहेत, परत आपलं कुंकू लावायला कोण येणार नाही आहे.
सर, हे जे ऑपरेशन भारत पाक सामना म्हणजे देशभक्तीची थट्टा केली जाते, नीरज चोप्रावर टीका करणारे अंधभक्त कुठे आहेत असं उद्धव ठाकरे.
मी त्याचं उत्तर तुम्हाला दिलं आहे की या भारत पाक तर ऑलरेडी आलंय उत्तर त्याचं, की हे काही दोन देशातला सामना नाही, आशिया चषक इंटरनॅशनल स्पर्धा आहे ती, की भारत आणि पाकिस्तानमध्ये खेळवलेला सामना नाही आहे. आणि ते पूर्वी होत नव्हते आणि आताही होणार. I P एलमध्ये पाकिस्तानला एंट्री नाही आहे. त्यामुळे केवळ लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याकरता अशा पद्धतीच्या गोष्टी करतायत.
सर, मणिपूरमध्ये सात महिने
लोकांचा पाठिंबा असेल का अशा या गोष्टीला? लोकांचा पाठिंबा असेल का? किती प्रमाणात लोक जमतील का? काय अंदाज आहे का तुमचा? मागे देखील ठाकरे गटाच्या कालच्या उद्याच्या आंदोलनामध्ये मागे देखील खूप काही लोक
कुठला बघा, ठाकरे गटाचं आंदोलन म्हणजे मला कालच ठाण्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि काँग्रेसचे पदाधिकारी मला भेटले होते, मनसेचे पदाधिकारी भेटले होते. आता ते म्हणतात की ह्यांचं कुठलं आंदोलन असेल तर आम्हाला फोन केले जातात, लोकशाही आघाडी म्हटलं जातं आणि आमच्या कार्यकर्त्यांना बोलावं लागतं. नको ते काम आम्हाला एक नवीन वाढलेलं आहे, यांची कोण नसतात, केवळ माईकवर इंटरव्ह्यू देण्याकरता हे सर्व उबाठाचे नेते पुढे असतात आणि त्यामुळे शरद पवार गटाचे जे काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. काम करे बंदर माल खाए मदारी अशी उबाठाची अवस्था झालेली आहे. तुम्ही अनेक ग्रुप बघा ठाण्यातले, काँग्रेस कुठे आहे असे काँग्रेसच्या नेत्यांनी त्याच्यावरती मेसेज टाकलेले आहेत. प्रचंड नाराजी कार्यकर्ते काँग्रेसचे, शरद पवार गटाचे आणि बाईट द्यायला हे सर्व पुढे असतात. त्यामुळे काँग्रेस पक्षामध्ये आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये नाराजी पसरलेली आहे आणि खुलेआम विविध माध्यमांमध्ये ग्रुप्सवरती चर्चा सुरू झालेल्या आहेत. मला काँग्रेसचे पदाधिकारी स्वतः म्हणाले की आम्हाला नवीन कामं लागलेली आहेत, यांची आंदोलन माणसं आम्ही घेऊन जायची, एवढी वाईट अवस्था यांच्यावर आलेली आहे.
राजन विचारे जय्यत तयारी करणार आहे, मात्र जागा अजून निश्चित झालेली नाही. का वाटतं येणाऱ्या काळात आता उद्याच्या आंदोलनामध्ये मनसेला आणि
नगरसेवकाला उभे राहण्याची जय्यत तयारी करणार आहेत का राजन विचारे? कसली ते जय्यत जय्यत तयारी करणार?
उद्या ऑपरेशन
जय्यत तयारी नगरसेवकाला उभं राहण्याची करणार आहेत का? उद्या तुम्ही बघा, उद्या जर आंदोलन असेल, हे आंदोलन कोणी पुकारलंय? युबीटीने पुकारलंय. तुम्हाला त्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे पदाधिकारी आणि मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी दिसतील की नाही बघा. हात कंकणाला आरसा कशाला, उद्याच तुम्हाला बघून घ्या की त्याच्यामध्ये युबीटीचे लोक किती आहेत आणि बाकीच्या पक्षाचे लोक किती आहेत. त्यांच्याकडे कोणी उरलेलं नाही आहे, संपलेला विषय आहे आणि बहुतेक नगरसेवकाला ते आता उभे राहतील. मला त्यांना शुभेच्छा आहेत.
मात्र तुमच्या आता या बोलण्याने कुठेतरी चांगली ताकद दाखवते. का वाटते शक्ती प्रदर्शन तुमच्या या भाषणात या सवाल
बघा, बेडकामध्ये किती हवा भरली म्हणून जो फुगलेला बेडूक आहे तसाच राहत नाही, तशी त्यांची अवस्था आहे. हवा भरण्याचा प्रयत्न करतील, पंप आणतील, आणखी कुठल्या मोठा सिलेंडर आणतील, हवा भरण्याचा प्रयत्न करतील, भाड्याने माणसं आणतील, पैशावर माणसं आणतील.
त्यांच्या निष्ठावंत आहेत, निष्ठावंत आहेत म्हणतात ते.
आहे काय? आहे आडातच नाही तर पोहऱ्यात येणार कुठून? विहिरीत पाणीच नाही आहे, पोहऱ्यात पाणी येणार कुठून? फक्त दोर टाकतील एवढीच त्यांची अवस्था आहे.
उद्याच्या मोर्चावर निष्ठावंत येतील असं बोललं जातंय.
हिंदुत्वाशी प्रतारणा ज्यांनी केली, हिंदुत्वाच्या निष्ठेशी प्रतारणा केली आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांबरोबर की जे नेते हिंदुत्वाच्या विरोधात आहेत, मी नाव नाही घेत, त्यांच्या बरोबर शय्यासोबत करतायत, ते कसले निष्ठावंत आले? ते कसले निष्ठावंत आले जे हिंदुत्व खुंटीला टांगलं, ज्यांनी हिंदुत्वाचे उत्सव जे घेत होते ते बंद केले, कारण स्वतःच्या प्रतिमेला बाधा येईल, अशा लोकांबरोबर जर हे लोक आंदोलनं करत असतील तर यांची निष्ठा कुठे राहिली, कुठे विकली निष्ठा, हा प्रश्न मी त्यांना विचारतोय.
कुणाल हिंदी हिंदी.
अ, सर, कल भारत और पाकिस्तान का एशिया कप होने वाला है. तमाम देश भर से जो अनेक अनेक कंट्रियों के जो अ, का खेलने वाले जो जो टीम है वो वहाँ पर खेलने वाली है. भारत और पाकिस्तान जिस तरीके से कल खेलेंगे उसको लेकर आज ही दोपहर में जो है उद्धव ठाकरे ने पत्रकार परिषद ली. इस पे आरोप उन्होंने लगाया कि सिंदूर उजाड़ने वालों के साथ आखिर क्रिकेट क्यों?
देखो, सिंदूर उजाड़ने की उद्धव ठाकरे अगर बात कर रहे हैं तो जब सिंदूर उजाड़ा था तो उद्धव ठाकरे किधर थे? कौन से पीड़ित अपनी जो बहन है, देश के तो छोड़ो, महाराष्ट्र की पीड़ित जो बहनें हैं उनके आंसू पोंछने के लिए उद्धव ठाकरे कभी गए, उनसे मिले क्या? और तब उद्धव ठाकरे कहाँ थे? ये क्वेश्चन, ये सवाल मैं उद्धव ठाकरे जी को कर रहा हूं. और ये जो मैच है, ये मैच भारत पाकिस्तान की मैच नहीं है, दोनों देशों के अंतर्गत ये सामना नहीं है, ये एशिया एशिया चषक सामना है. इसके पहले भी दोनों देशों में खेल नहीं हो रहा है, इसके आगे भी नहीं होने वाला है. ये इंटरनेशनल मैचेस है, इसीलिए ये सामना हो रहा है. इसके पहले भी इंटरनेशनल सामने भारत और पाकिस्तान में खेले हुए हैं, लेकिन सिर्फ लोगों के आंखों में धूल फेंकने के लिए, लोगों को गुमराह करने के लिए इसी तरह की बातें उद्धव ठाकरे कर रहे हैं. देश के सैन्य के ताकत के ऊपर संशय ले रहे हैं, पाकिस्तान की भाषा उद्धव ठाकरे बोल रहे हैं, जो देशद्रोह में देश के खिलाफ जिन्होंने हरकतें की, ऐसे लोगों को अपने चुनावी यात्रा में साथ लेके ये घूम रहे हैं, इनको क्या अधिकार है देश प्रेम के बारे में बोलने का?
अपने विरोधी वक्तव्य के लिए देश के पंतप्रधान जी के ऊपर तो आलोचना उनकी कर रहे हैं, लेकिन देश के सैन्य की ताकत पे, उनके शक्ति पे ये संशय ले रहे हैं, पाकिस्तान की वाहवाह कर रहे हैं. इनको देश प्रेम, हिंदुस्तान का नाम मुंह में लेने का अधिकार नहीं है.
अमित शाह के अमित शाह के बेटे को लेकर उन्होंने कहा कि अगर अमित शाह के बेटे जय शाह अगर ये मैच देखने जाते तो उनके साथ जो बी सी सी आई के दीगर जो सदस्य अगर मैच देखते तो उनके ऊपर देशद्रोह का मुकदमा दर्ज होगा सर.
सर, ये चंद पैसे.
अरे, भारत के सैनिकों के ऊपर, सैन्य दल पे ये संशय व्यक्त कर रहे हैं. पाकिस्तान पावरफुल है, पाक व्याप्त कश्मीर ये ले नहीं सकते. इसका मतलब पाकिस्तान के सैन्य की ये वाहवाह कर रहे, देशद्रोही ये है. भारत में नेपाल जैसी परिस्थिति होंगी, इसी तरह की बातें ये कर रहे हैं. ये देशद्रोही वक्तव्य है. देशद्रोह का खटला इनके ऊपर होना.